नमस्कार मित्रांनो, थोड्या वेळातच मौजे किकळी मैदानाला सुरुवात होत आहे. तर आपला बैलगाडा क्षेत्रातील देव रुत्सम द्वादश हिंदकेसरी बकासूर नक्की कोणत्या गटात पळणार आहे, खात्रीशीर अपडेट घेऊन आलेलो आहे. मालकांकडूनच अपडेट घेऊन आलेलो आहे. गट नंबर सतरामध्ये नाही पळणार, त्याच्यानंतर पुढे चिठ्ठ्या आहेत. अं, बकासूरच्या नावाने जे तीन चिठ्ठ्या आहेत, तिन्ही चिठ्ठ्यांमध्ये बकासूर पळणार नाही. पण आज तर खरी मैदानाची सुरुवात बकासूरच्याच नावाने होणार आहे. तर बकासूर बकासूरचा पैरा आहे भोपर्डी कुमटेचा लाडू. तर गट क्रमांक दोन मध्ये गट क्रमांक दोन मध्ये बकासूर आणि भोपर्डीचा लाडू शंभर टक्के पलताना दिसणार आहे. बरीच चर्चा रंगू लागली होती, गट सतरामध्येच पळेल, कारण ती चिठ्ठीत निघाली होती तिथे, कारण की तीन चिठ्ठ्यांमध्ये पहिली चिठ्ठी खरी तर सतरामध्ये होती, त्यामुळे चर्चा होती सतरामध्ये. पण मालकांनी, दोन्ही मालकांनी अं, ठरवलं की गट क्रमांक दोन मध्ये पळायचं. गट क्रमांक दोन मध्ये बकासूर आणि भोपर्डीचा लाडू शंभर टक्के पलताना दिसेल. जसा मैदान लाईव्ह स्टार्ट होईल तसा आपला बकासूर खाली जाणार आहे. बकासूर आणि लाडू दोघांनाही शुभेच्छा. धन्यवाद भावांनो.